नमस्कार, मी Nitin Mirajkar. आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आता पाहूयात की कोणासाठी या इलेक्शन म्हणजे एक चांगल्या म्हणजे काही कोणी कमावलं आणि कोणी गमावलं हे बघू आपण. तर पहिला म्हणजे हे राहुल गांधी व काँग्रेस यांच्यासाठी इलेक्शन खूपच महत्त्वपूर्ण व बूस्टर डोस अशी इलेक्शन ठरली, कारण की राहुल गांधींची पूर्ण देशामध्ये एक डायनॅमिक लीडर म्हणून इमेज डेव्हलप झाली. तसेच काँग्रेसनं पण चांगला परफॉर्मन्स देऊन 52वरून 99वरती मजल मारली. म्हणजे खास करून महाराष्ट्र, तमिळनाडू, राजस्थान व UP आणि पंजाब इथे काँग्रेस बॅकफुटला गेलेली. महाराष्ट्रात तर त्यांचं एकच खासदार होता मागच्या इलेक्शनला, यावेळी तब्बल 13 खासदार निवडून आले. व UPमध्ये देखील त्यांचा एकच खासदार होता, तिथे देखील 6 आले. पंजाबमध्ये देखील मागच्या विधानसभेच्या लाजिरवाणा पराभवामुळे म्हणजे आम आदमी पार्टीविरुद्ध त्यांचा जो पराभव झाला त्यामुळे तिथं देखील त्यांचं एक नाचक्की झाली होती व त्यामुळे काँग्रेससाठी व राहुल गांधी यांच्यासाठी सर्वात जास्त ही फायद्याची ठरली इलेक्शन, म्हणजे चांगलं त्यांना इलेक्शन मिळाली. त्यानंतर दुसरी जी कुणासाठी चांगली ठरली ती म्हणजे अखिलेश यादव यांच्यासाठी. अखिलेश यादव यांनी जी सोशल इंजिनिअरिंग केली, PDA जी रणनीती आखली, त्याच्यामुळे त्यांना 37 जागा मिळाली व UPमधील सर्वात मोठा चेहरा हा अखिलेश यादव यांच्या रूपानं, तसेच OBC समाजाला एकवटण्यात अखिलेश यादव यशस्वी ठरले. म्हणजे यादव, मुस्लिम हे समाज त्यांच्यासोबत आहेतच, पण याच्या व्यतिरिक्त कुर्मी समाज असतील, शाक्य समाज असतील किंवा इतर अजून समाज आहेत, त्याबाबत आपण एक वेगळा विश्लेषणाचा एक एपिसोड करणार आहोत. त्यात डिटेल तुम्हाला कळेलच, म्हणजे सांगितलं जाईल. म्हणजे उत्तर प्रदेशमधील सर्वात मोठी पार्टी समाजवादी पार्टी ही म्हणून इमर्ज झाली सगळ्यात. त्यानंतर शरद पवार साहेब, शरद पवार यांच्यासाठी सुद्धा ही नवसंजीवनी ठरली. 2009ला जेवढ्या जागा मिळाल्या होत्या, म्हणजे 9 जागा त्यावेळी मिळाल्या होत्या, तितक्याच जागा आत्ता 2024ला मिळाल्या. म्हणजे इतक्या चांगल्या परफॉर्मन्ससाठी त्यांना 15 वर्ष वाट पाहायला लागली. मागच्या वेळी 4 जागा होत्या, त्याच्यात देखील 4 जागा 5 जागा होत्या, म्हणजे एकदम ते 5 जागेवरून 9 जागेवर पोचले. त्यात त्यांचा पक्ष देखील फुटला होता व पक्ष कुठेतरी संपतोय का काय अशी सिच्युएशन होती, पण त्यातूनही त्यांनी सुप्रिया सुळे, जयंत पाटील असतील किंवा इतर अन्य सहकारी यांच्या साथीनं नवीन पक्ष उभा केला व 9-8 खासदार निवडून आले त्यांचे. त्यानंतर चिराग पासवान, बिहारमधील एक दलित नेते, म्हणजे रामविलास पासवान, कैलासवासी रामविलास पासवान यांचे चिरंजीव, हे देखील एक मोठे नेते म्हणून उदयास आले. म्हणजे 5 जागा त्यांनी लढवल्या, पाचीच्या पाची जागा त्यांनी विजय संपादन केला व त्यांची आता तुलना कुठेतरी तेजस्वी यादव यांच्याबरोबर केली जात आहे. म्हणजे ते देखील आता आगामी काळात मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून पुढे येऊ शकतात. त्यानंतर पवन कल्याण, आंध्र प्रदेश, जे गेम चेंजर ठरले APमध्ये, त्यांची देखील एक इमेज कुठेतरी बिल्डअप झाली. म्हणजे जगनमोहन रेड्डी यांचा सुपडा साफ करण्यात चंद्रबाबू यांच्या साथीनं ते यशस्वी ठरले व ते त्यांच्यासाठी सुद्धा ही इलेक्शन खूप महत्त्वाची ठरली. त्यानंतर ऑल इंडिया तृणमूल काँग्रेस यांचा देखील चांगला परफॉर्मन्स राहिला, ममता बॅनर्जी यांच्या पक्षाचा. त्यानंतर DMK यांचा पण चांगला पक्ष ठरला. तर आता पाहूयात कुणी काय गमावलं, म्हणजे कुणासाठी ही धोक्याची घंटा होती की किंवा कुणाचं नुकसान यात जास्त झालं. तर सगळ्यात जास्त मोठा नुकसान झालं तो बहुजन समाज पार्टीला. म्हणजे 2014पर्यंत राष्ट्रीय पक्षाचा दर्जा असलेला हा पक्ष, मान्यवर कांशीराम यांच्यामुळे 3 वेळा मुख्यमंत्री झालेले मायावती यांचा पक्ष, तर यांचा पूर्णपणे सुपडा साफ झाला. एकही जागा आली नाही, 0 जागा आल्या त्यांच्या. हे होऊन देखील भाजपची बी टीम म्हणून हे देखील टॅग त्यांना मिळाला. म्हणजे त्यामुळे आता हा पक्ष येणाऱ्या काळात या पक्षाची वाटचाल कुठेतरी खूपच खडतर असणार आहे. पक्षाचं अस्तित्व टिकवण्याचा हा म्हणजे अस्तित्व सुद्धा राहील का नाही अशी पुढं शक्यता आहे, कारण त्यांचा जनाधार खूप कमी झालेला आहे, त्यांची वोट बँक खूप कमी झालेली आहे. समाजवादी पार्टी यांनी खूप मोठा डेंट किंवा डॅमेज केलेला आहे. त्याचबरोबर काही SCमधले जे जाती आहेत त्या देखील आता भाजपकडे काही काही वळलेले आहेत. फक्त जाटो जी मायावती यांची जो समाज आहे, जाटो कास्ट, हीच तेवढी आता फक्त बसपाबरोबर इंटॅक्ट आहे असं दिसतंय. त्यानंतर AIDMK तमिळनाडूमधील हा मोठा पक्ष जयललिता यांच्या निधनानंतर हा देखील म्हणजे या पक्षाचं देखील अस्तित्व संपुष्टात येण्याची शक्यता वाटायला लागली. म्हणजे 2014 साली 38-37 खासदार त्यांचे निवडून आले होते, यावेळी 0 खासदार त्यांचे निवडून आलेले. त्यानंतर अपना दल कमेरावादी व MIM यांनी आघाडी केली होती उत्तर प्रदेशमध्ये. यांच्या सर्व उमेदवारांचे डिपॉझिट जप्त झाले व यांच्याबद्दल देखील विश्वसनीयता म्हणा किंवा क्रेडिबिलिटी कमी झालेली आहे मतदारांच्यामध्ये. त्यानंतर तेलंगणामधील 10 वर्षापासून सत्तेत असणारा BRS हा पक्ष, म्हणजे जो राष्ट्रीय पक्षाच्या दर्जाकडे जायसाठी प्रयत्न करालता, यांच्या देखील 0 जागा आल्या तेलंगणामध्ये. त्यामुळे त्यांचं देखील खूप नाचक्की तिथे झालेली आहे. त्यानंतर YSRCP Jaganmohan Reddy यांना एक देशातील म्हणजे बरेच त्यांचे फॅन फॉलोईंग आहे देशामध्ये, त्यांचा देखील लाजीरवाणा पराभव झाला आहे, त्यांचा देखील सुपडा साफ झालेला आहे. 22 खासदार होते, यावेळी फक्त 4 खासदार त्यांचे निवडून आलेले आहेत. त्यानंतर बिजू जनता दल मागील 24 वर्षापासून जे निर्विवादपणे सत्तेवर होते, ओडिसामध्ये मुख्यमंत्री होते, ते स्वतः विधानसभेत पराभूत झाले व लोकसभेमध्ये त्यांचे 11 खासदार होते, 11हून ते आता एका खासदारावर आलेले आहेत. म्हणजे ह्यात बघितलं आपण की कोणत्या पक्षासाठी ही इलेक्शन संजीवनी ठरली व कोणत्या पक्षांसाठी ही इलेक्शन मारक ठरली.